राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
इथं बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत, काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत. इथं असं सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात, कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी नेग मायनसमध्ये या सुनेत्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. मग ते कार्यकर्त्याला फोन करतात, नोकरीवरनं काढण्याचा तिथं धमकी देतात, पोलिसांची एखादी कारवाई करू, जुना एफ आय आर असेल तर तो बाहेर काढू.
मंगेश, एक मिनिट.
काही पी डी सी सी बँकचे पदाधिकारी सुद्धा, कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. दुर्दैव आहे, शेतकऱ्याची ती बँक आहे, त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार, तिथं जर लोन दिलं असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेच तुझी प्रॉपर्टी जप्त करू. शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय, धमक्या दिल्या जातात, गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका. या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती, ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही, फक्त गुंडांना पाळलं जाईल, गुंडांचा वापर केला जाईल आणि दडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं. म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रियाताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखांनी निवडून देतील.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झालं तर एकीकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जातंय, एकीकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जातंय, दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जात होतं. आता शिवतारेंनी भूमिका जाहीर
इंदापूरला पण काही नेते बोलतात भाजपचे, असं ऐकलंय आम्ही, की धमकावलं जातं.
तिकडं पण बोलतायत. दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न.
सुप्रियाताईंच्या विरोधात.